शेगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग एक अ मधील वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार यांची विकासाचे विजन जाहीर शेगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग एक अ मधून वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार विजया प्रकाश शेगोकार यांनी माध्यमांशी संवाद साधत आपल्या विकासाचा मार्गदर्शकास सादर केलाय या संवादात त्यांनी प्रभागातील वाढत्या समस्या आणि त्यावर उपाययोजना यांचा उल्लेख करत काही योजना मांडल्या प्रभागातील सुधारणा स्वच्छता व्यवस्था मजबूत करणे गटार लाईन दुरुस्ती व विस्तार महिलांसाठी सुरक्षित वातावरण तसेच युवा वर्गासाठी कौशल्य विकास व रोजगार संधी निर्माण करण्याच्या उपक्रमांवर त्या विशेष भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे विजया शेगोकार म्हणाल्या प्रभाग एक अ मधील प्रत्येक नागरिकाचा विकास हा माझा केंद्रबिंदू आहे नागरिकांनी दाखविलेल्या विश्वासाला विकास कामांद्वारे न्याय देण्याचे वचन मी देत आहे त्यांच्या या स्पष्ट व सर्वसमावेशक विकास दृष्टीमुळे प्रभाग एक अ मधील निवडणुकीची उत्सुकता आणखी वाढलेली दिसत आहे प्रकाश शेगोकार वार्ड नंबर जे समस्या आहे गरीब गुरदाच्या मी ते चांगले काम करणार त्यांना जे आवश्यकता आहे ते देणार घरकुल रस्ते रोजगार आणि लाईट खंबे हे सगळं देणार मी त्यांना नगरसेविका झाली तर महिलांसाठी काय करणार महिलांसाठी काम देणार त्यांना समस्या पाण्याच्या समस्या त्याच्यानंतर कचरा रस्त्यावर पडला असते बरोबर लाईट नाही असे प्रॉब्लेम आहेत तर हे प्रॉब्लेम तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर पूर्ण करणार का सॉल्व्ह करणार का प्रॉब्लेम हो हा मी सॉल्व्ह करणार आहे मग त्यासाठी समजा तुम्हाला लोकांना निवडून पाहिजे त्यासाठी मला लोकांना निवडून दिलं पाहिजे